प्रेग्नन्सी राहिली तर त्याला पूरक असं वातावरण तिथे होतं, म्हणजे गादी तयार होते एक प्रकारची. गर्भपिशवी असतं, त्याला तीन थर असतात, एक वरचा, मधला जो असतो तो मसलचा, स्नायूंचा असतो आणि आतला जो लेअर असतो त्याच्यामध्ये अशी एक गादी तयार होते. आणि जर एखाद्या स्त्री लग्न झालेलं असलं आणि मग त्यांना प्रेग्नन्सी हवी असली, राहिली, तर ते तिथे बाळ असं वाढतं. बाळ वाढल्यावर त्या गादीवर ते असं हळूहळू वाढतं, त्याला सगळीकडनं रक्त सप्लाय मिळतो. समजा आता मी सांगितलं की मुली शिकतात लगेच आणि दरवर्षी दर महिन्याला तर काही बाळ होत नाही किंवा दर वर्षाला तर काही होत नाही, त्याच्यामुळे हे जे आवरण असतं ते काय होणार, ही गादी आता जर प्रेग्नन्सी नाही राहिली तर ती गादी पण उपयोगी नाही. तर ती ती ठराविक वेळ आली म्हणजे महिन्यातल्या अठ्ठावीस दिवसांनी काय होतं तर तो एक स्राव अचानकपणे प्रोजेस्टेरॉन नावाचा खूप कमी होतो, तर त्यामुळे त्याला जो रक्त सप्लाय होणार असतो ज्या गादीला तो थांबतो. आता कुठेही जख उदाहरण सांगते मी, कुठेही जखम झाली तर ती जखम भरायला आपल्याला काही ना काही चार पाच दिवस मिनिमम लागतात, मोठी असली तर अजून लागतात, मग बाजूने बाजूने अशी भरत येते, म्हणजेच तिथे रक्त सप्लाय वाढतो आणि ती चांगली होते. पण ह्याच्यात उलटं होतं की प्रोजेस्टेरॉन कमी झाल्यावर त्याचा जो सप्लाय असतो तो कमी होतो आणि ते जे सगळी गादीची शेडिंग असते ती जी खाली पडते त्याला म्हणतात पाळी. तर आपल्याकडे अशी खूप अंधश्रद्धा असते की पाळीच्या दिवसात शिवायचं नाही, देवाला जायचं नाही किंवा अशा, तर आता त्या खूप प्रमाणात कमी झाल्या आहेत. तर त्या अशासाठी ठेवलेल्या आहेत, त्या अंधश्रद्धा न मानता ह्या ह्या दिवसात आपल्या शरीरातनं काहीतरी असं आपण बाहेर फेकतोय. आता कोणतीही बाहेर फेकताना ते असं असं तर गळत नाही, त्याला काहीतरी फोर्स लागतो. तर जो मी स्नायूंचा थर म्हटले त्याच्याने तो असा दाबून ते काढण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्यामुळे काय होतं तर मुलींना त्यावेळेला क्रॅम्प्स म्हणजे पोटात दुखू शकतं, अशक्तपणा वाटतो, लो वाटतं, नंतर त्यांची मानसिकता पण तेव्हा थोडीशी अशी बिघडते, म्हणजे डिप्रेस वाटतं, चिडचिड होते. तर या सगळ्या गोष्टी त्याच्यामुळे होतात. तर ती अंधश्रद्धा ही अंधश्रद्धा न ठेवता त्या याच्यात थोडा आराम मानसिक आणि शारीरिक हवा तो एवढ्याचसाठी की आपल्या शरीरात खूप मोठे जास्त तेव्हा बदल होत असतात. आता असं पण नाही की दर महिन्याला तुम्ही चार दिवस सुट्टीच घ्यायची, आराम म्हणजे तसा आराम नाही, पण खूप जास्त ॲक्टिव्हिटीज ह्या करायच्या नसतात. आता मॅडम पण सांगतील की योगा पण त्या दिवसात केलं तर चालतं, असं काही नसतं. शारीरिक ज्या ॲक्टिव्हिटी असतात त्या काही प्रमाणात त्यावेळेला केलेल्या चालतात. तर ह्या हा सगळ्यात एक महत्त्वाचा गोष्ट आहे की ही ही गोष्ट खूप नैसर्गिक आहे, आपल्याला खूप मोठी देणगी आहे म्हणून ते आहे. आता आपल्याला हे जर रेग्युलर कोणाकोणाला ह्याचे काही प्रॉब्लेम्स तयार होतात. आता तुम्ही हार्मोनल प्रॉब्लेम असं खूपदा म्हणतात, ह्याच दिवसात केव्हा केव्हा चेहऱ्यावर ॲक्ने वगैरे पण येतात, मग मुलींना असं दिसायला वाटतं की अरे बापरे हे फोड येतात, मग त्याचे डाग पडतील, हे सगळे हार्मोनल बदलाचे हे असतात. तर या हे चांगल्यासाठी तुमचा नियमित आहार चांगला पाहिजे, हायजीन आणि ते कसं डिस्पोज करायचं त्याबद्दल मॅडम सांगणारच आहेत. आणि नंतर हा सगळ्यात महत्त्वाचा हा आपल्या प्रजोत्पादनाच्या उपयोगी गोष्ट आहे. त्याच्यामुळे जर आपण ह्याच्यात जी आपल्या मानसिकची घालमेल होत असते किंवा मानसिकता जी बदललेली असते त्याचा दुरुपयोग जर लोकांनी केला तर त्यासाठी गुड टच बॅड टच त्याबद्दलही आपल्याला आज इथे माहिती मिळणार आहे. तर मी बेसिकली हे बेसिक फक्त आता असे तुम्हाला सांगितलंय. तर आता आपण बघतो की कोरोना काळ ऐकला, दोन वर्ष कोरोना हा शब्द तुम्ही एकोणीस दोन हजार एकोणीसमध्ये किंवा वीसच्या सुरुवातीला ऐकला तरी होता का? नाही. कारण जग हे इतकं अनिश्चित आहे. म्हणजे अशी असं जे इन्फेक्शन असतं व्हायरल इन्फेक्शन ते काही प्रमाणात असं नॉर्म असं चालूच असतं, साधा फ्लू होणं, डेंग्यू वगैरे कॉमन आहे. पण कोरोनासारखा आजाराचं जवळजवळ शंभर वर्षांनीच असं कोणतं तरी खूप मोठं पॅन्डेमिक म्हणतात त्याला, म्हणजे ॲट अ टाइम जगात सगळीकडे. म्हणजे जग एवढं अनिश्चित आहे, कोणताही आजार कसाही होऊ शकतो, तर ते आपल्याला माहीत नसतं, ते आल्यावरच समजतं. मोठे मोठे शास्त्रज्ञ, मोठे मोठे डॉक्टर्स, नंतर रिसर्चवाले, सगळ्यांना त्याच्यावर रिसर्च करावा लागला, तेव्हा हळूहळू ट्रीटमेंट निघाली, मग लस निघाली आणि आता कुठे थोडासा कंट्रोल व्हायला लागला आणि आपण सगळ्यांना असं ऑफलाईन भेटू शकतोय, नाही तर शाळा पण ऑनलाईन झाल्या होत्या. तर ह्या अनिश्चित गोष्टी आहेत, पण ह्या ज्या आहे मानू मासिक पाळी किंवा ह्या ज्या निश्चित गोष्टी आहे की या स्त्रीला या तिच्या या प्रवासातनं नेहमी जायचंच असतं, तर ह्या बेसिक गोष्टी या आपल्याला ह्या माहितीच पाहिजे. बहुतेक माहिती पण असतात, पण त्याच्याबद्दल गैरसमजुती न ठेवता बेसिक हे आपल्याला कशासाठी होतंय, काय होतंय आणि त्याची काळजी घेताना आपण आहार कसा आपला चांगला ठेवायला पाहिजे हे सगळं आणि स्वच्छता कशी चांगली ठेवायला पाहिजे हे लक्षात घ्यायला पाहिजे. तर मला वाटतं की बहुतेक भरपूर सगळ्यांना कळालं असेल आणि आपल्यालाही निसर्गाची देणगी आहे. तर आता मला एक प्रश्न विचारायचा मैत्रिणींनो, की तुम्ही मुलगी किंवा स्त्री म्हणून जन्माला आलाय त्याच्या सगळ्यांना खूप आनंद असेल तर हात वर. म्हणजे कोणाला मुलगा म्हणून जन्माला यायला आवडलं असतं? नाही. सगळ्यांनी खूप छान. असा स्वतःबद्दल खूप जास्त तुम्ही अभिमान बाळगा, आत्मविश्वास बाळगा. आता आपल्याला अजून तुम्ही शाळेत आहे, तुम्हाला खूप मोठा प्रवास करायचा आहे, ते प्रवास करताना तुम्हाला आत्मविश्वासाची खूप गरज आहे. त्यासाठी तुम्हाला आत्मविश्वासासाठी काय हवं असतं तर नॉलेज, माहिती, इन्फॉर्मेशन ही जी आपल्याला शाळेतनं मिळते, अभ्यासातनं मिळते, आपले जे शिक्षक असतात ते आपल्याला देतात. आता आताच मला मॅडमनी सांगितलं की दोन दिवसात हा कार्यक्रम ठरवला आणि मुलींनी खूप उत्साहाने खूप वेगवेगळे कार्यक्रम केलेले आहेत. म्हणजे ही जी आपली कल्पकशक्ती असते ती आपल्या नॉलेजमुळे, आपल्या आवडीमुळे आणि ह्या सगळ्यामुळे आपला आत्मविश्वास वाढतो. आपण किती पण संकटांना तोंड देऊ शकतं. कारण पुढच्या संसारात आपल्याला अजून कितीतरी संकट, संकटापेक्षा चॅलेंजेसला तोंड द्यायचं असतं आणि त्या चॅलेंजेसला तोंड देण्यासाठी आपल्याला माहिती, नॉलेज आवश्यक असतं. तर स्त्रीचं हे बेसिक नॉलेज हे सगळ्यांना माहिती पाहिजे. आणि हल्ली सरकार, शाळा सगळ्याच मासिक पाळीबद्दल खूप जास्त माहिती देऊन त्याबद्दल खूप कार्यक्रम घेऊन खूप अवेअरनेस करते, तर ही खूप चांगली आनंदाची गोष्ट आहे. कारण हे एज्युकेशनला पूर्वी काय करायचे, सुरू आता काही वेळेला काय व्हायचं की बिलकुल आली पहिल्यांदा पाळी आली आणि असं अंगावरनं लाल जाते असं म्हटल्यावर मुलगी तर पहिल्यांदा घाबरून जायची, पण त्याच्या बरोबर तिची आईच आधी काय म्हणायची, अरे बापरे, म्हणजे तिच्या आईलाच आधी खूप टेन्शन यायचं. त्याच्याऐवजी आत्ताच्या काळात आपल्याला सगळं हे माहिती असतं. आपल्या आई जर अशिक्षित असेल तर तिलाही आपण नॉलेज द्यायला पाहिजे, घरात जर अशिक्षित लोक असेल त्यांनाही द्यायला पाहिजे आणि आपण इतरांनाही मदत करून आपणही याच्यातनं नॉलेज मिळवून याच्यामधनं व्यवस्थित ह्याचं व्यवस्थापन कसं करायचं आणि आत्मविश्वास आपला कसा निर्माण करायचा, ह्याच्या पिरियडमध्ये सुद्धा आपण कसं चांगलं काम करायचं किंवा दर महिन्याला चार दिवस सुट्टी असं तर करून चालत नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टी आपल्याला निश्चितच खूप प्रेरणादायी असतात. आणि आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवायचं की आपण एक खूप मोठं काम करतो निसर्गाचं की पुढे चालू ठेवण्याचं. तर हा एक खूप जास्त मोठा आत्मविश्वास आहे. आणि तुम्ही सगळ्या मैत्रिणींनी आता सांगितलंच की तुम्हाला स्त्री म्हणून खूप आनंद आहे आणि स्त्री म्हणूनच जन्माला काय यावं असं वाटेल. तर एवढे दोन शब्द सांगून मी माझं मार्गदर्शन करते.